विरहपीठं नटवरवपुः कर्णयो कर्णिकारं बिभ्रद्वासकनककपिशं वैजयन्तीं च माला रन्ध्रान् वेणुरधरसुधयः पूरयन् गोपवृन्दै वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशत गीतकीर्ती. एवढी दिव्य त्याची स्वरूप माधुरी ऐकून तर भाऊक झाले, समाधी तुटली, डोळे उघडले आणि त्या साधकाकडे पर्यंत, त्या विद्यार्थ्यापर्यंत गेले, हात जोडले, अरे पुढचा श्लोक म्हण ना. म्हटलं, अहो बकीयं स्तनकालकुटं जिघांसयापा यदप्यसाध्वी लेभे गतिं धातृ चिंतां ततोऽन्यं कं वा दयालुं शरणं व्रजे. मग तर डोळ्यातूनच धारा लागल्या. अरे जो एवढा सुंदर आहे, जगात सुंदरतेची कमी नाहीये, भरपूर लोक सुंदर आहे, पण सगळे सुंदर स्वभावानं चांगले असतील का हो? नाही. काही काही सुंदर आहेत पण स्वभावानं मोठे क्रूर लोक आहेत. दया मया प्रेम त्यांच्या हृदयातच नाहीये. सुंदर असून स्वभाव चांगला पाहिजे. स्वभावही चांगला आहे, सुंदर पण आहे, परंतु काही कामच करत नाही, निठल्ले नुसते खाऊन झोपते, तेही काय कामाचे? हे तीनही गुण ज्याच्यात पाहायला मिळतात तो माझा बांके बिहारी सरकार. सगळे गुण आहेत. हा हा, सुंदरतेची तर सीमा नाही. बारी आहे, अद्भुत सुंदरता आहे. हे सगळं असून महत्वाचं नाही, त्याची करुणा खूप आहे. कसाही येऊ दे त्याच्याकडे. आता आपण सगळ्या पापातून बरबटून सगळं करून इथं आलोय, खोटं आहे का? कोणाचे गहू चोरले, कोणाचा कापूस चोरला, शेजारणीसोबत भांडणं केले, राम राम सगळं सांगायला नको आता, त्याला सगळं माहिती आहे. एवढं सगळं करूनही आपल्याला कसं वाटतं आपण खूप चांगले आहे. त्याच्याकडे आले, त्याने स्वीकारलं का नाही, घेतलं का नाही पदरात त्यांनी? हा, तो घेतोय, तो करुणावान आहे, तो कृपावान आहे, तो आपले दोष पाहत नाहीये, तो आपले अवगुण पाहत नाहीये. आपण जसे आहोत ना तसेच स्वीकारतो आपल्याला. पण एवढं जर आपल्याला स्वीकारतो तर त्याच्यावर हृदयातून प्रेम केलं पाहिजे. त्याची अद्भुत कृपा आहे. त्यांनी पाहिलं नाही कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोण काळा आहे, कोण गोरा आहे, कोण उंचा आहे, कोण ठेंगणा आहे, कोण चांगला आहे, कोण वाईट आहे, कोण चांगलं बोलणारा, कोण वाईट बोलणारा, कोण स्तुती करणारा, कोण निंदा, काही पाहिलं नाहीये. तो सगळ्यावर समान प्रेम करतो, समान प्रेम. करुणानिधी, दया. अनेकावर कृपा केली त्याने, अनेकावर. जो त्याचा बनला, त्याच्यासाठी जीवन समर्पित करतो, भगवान त्याच्यावर नक्की कृपा करतात. तुमच्या जीवनात कुठेही दुःख येऊ द्या, कुठेही अडचण येऊ द्या, आपल्या जवळचे आपल्यासोबत उभं राहतील का न राहतील माहिती नाहीये, पण तो नक्की उभा राहतो, तो नक्की उभा राहतो.
जब कोई नहीं आता, मेरे श्याम आते
जय हो.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
हरि बोल.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
नहीं आता, जब कोई नहीं आता, मेरे श्याम आते हैं.
हे मेरे प्यारे श्याम, जय हो.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
जब कोई नहीं आता, ओ,
श्री राधे.
जब कोई नहीं आता, मेरे श्याम आते हैं. मेरे दुख के दिनों में
हे श्याम, इस दुनिया ने हमें ठुकरा दिया, आपको अपना लो प्यारे, आपके सिवा कौन है हमारा. जय हो.
कोई नहीं आता, नहीं आता, मेरे श्याम आते हैं.
ठुकराए हुए हैं. जय हो.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं.
हरि बोल.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते हैं. श्री राधे. जय हो.
ओ मेरी नैया चलती है, पतवार नहीं होती. मेरी नैया चलती है, पतवार नहीं होती. किसी और की मुझको दरकार नहीं होती. किसी और की मुझको दरकार नहीं होती. मैं चलता नहीं रस्ते सुनसान आते हैं.
मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते, मेरे दुख के दिनों में वो बड़े काम आते. जय हो श्री राधे.
टाळी वाजवा. असं म्हणतात, लोक सोडतात हो, स्वार्थी नातेवाईक सोडतात. आपल्याकडे काही माल असेल ना, मग सगळे म्हणतात वा वा वा. काही नसेल तर कोणी विचारत नाही. ही ठीक आहे इथपर्यंत. लोक सोडतात ठीक आहे, मायबापाने सोडावं सांगा. लेकरू मांडीवर घाण करतं, मायबाप त्याला फेकून देतात. लेकरू चुकत असतं, मायबाप चुकत नसतात. पण घटना घडली असेल. एक छोटूशी मुलगी आहे, छोटूशी 5 वर्षाची चिमुकडी आहे. माय बापाला नकोशी झाली म्हणून पंढरीच्या वाळवंटामध्ये सोडून दिले, पण पांडुरंगाच्या दरबारात आणून सोडले. चिमुकडी बोलता येत नाही, रडायला लागली, आई आई, बाबा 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 बाबा. अश्रूचा ओघ प्रवाह सुरू झाला. बघणाऱ्याची गर्दी जमली. सगळे लोक पाहत होते, काय झाले पोरीला, काय झाले पोरीला, कोण असेल, कोण असेल, कोण असेल. रडून रडून डोळे मोठे मोठे झाले, पोट पाठीला लागले. नामदेव महाराजांचे वडील दामा सेठीने हे दृश्य पाहिलं, धावत धावत गेले, लेकराला हृदयाला लावलं. छोटूशी मुलगी होती. बाळ का रडते? दोनच शब्द येत होते, आई बाबा. तिसरा शब्द येत नव्हता. कळलं, हिच्या आई बाबाने हिला सोडलं असेल, चुकली असेल, काहीतरी झालं असेल. अगं रडू नको. जगातली आई एक दिवशी सोडून जाईल, पण ती माय कधी सोडून जाणार नाही, याची विटेवर उभी आहे.
पोरीच्या बोटाला पकडलं, बोटाला, आणि राहुळामध्ये घेऊन आले. पोरी, ती पाय तुझी आई विटेवर उभी आहे. कृष्णाई कानाई तिचं नाव आहे, विठाई किटाई तिचं नाव आहे, जा जरा तिच्याकडे. पोरीला काय कळतंय, धावत धावत गेली आणि पांडुरंगाच्या चरणाला कडकडून मिठी मारली. आई आई म्हणून. जन्म देणाऱ्या आईचे डोळे अश्रूंना डबडबले की नाही कुणास ठाव, पण माझ्या विठ्ठलाच्या डोळ्याला अश्रू आले. चिमुकली ती पोर पाहिली आणि पांडुरंगानं आशीर्वाद दिला, पोरी चिंता करू नको, या लोकांना तुला सोडलं असेल, आजपासून तू माझी आहे, आजपासून माझी लेक आहे. छोटी पोरगी तेव्हापासून कृपा आहे पांडुरंगाची. नामदेवरायांच्या घरी लहानाची मोठी झाली पोर. स्त्रीचं जीवन असताना काम चुकार नकोय. कुठेही गेलं ना तर काम केलं पाहिजे. बसून नुसतं निठल्ल होऊन खाल्लं ना लोक नाव ठेवतात. कुठे गेलं तर थोडस तरी काम केलं पाहिजे. नामदेव महाराजांच्या घरी राहून फुकटचं खात नव्हती, छोटूशी होती पण काम करायची, त्यांची भांडे घासायची, त्यांची झाडलोट करायची. हळूहळू मोठी व्हायला लागली, काम वाढायला लागले, मग जात्यावर दळण दळायची, गौऱ्या वेचून आणायची आणि पांडुरंग तिला मदत करायची. जेव्हा जात्यावर एकटी असायची ना रात्र रात्र, पहिल्या पिठाच्या गिरण्या नव्हत्या, मग ती जातं ओढायची तर पांडुरंग तिथे बसायचे, एका बाजूला पांडुरंग आणि एका बाजूला जनाबाई. आहा, सेळ वेचायची, गौऱ्या वेचायची, एकीकडे पांडुरंग वेचायचे, एकीकडे ती वेचायची. एक दिवस असेच पांडुरंग तिच्या घरी आले. जणे झोप, मी जातो ओढतो. जनाबाई म्हटली, नाही आपण दोघं मिळून ओढू. दोघांनी ओढलं. पांडुरंगाने आपला सेला, गळ्यातला रत्नाचा हार काढून ठेवला आणि घाईघाईनं एवढं कामात मग्न झाले, जनाशी गप्पा मारता मारता कधी सकाळचे 4 वाजले कळलंच नाही. अचानक लक्षात आलं, अरे 4 वाजता तर कथा आहे. तेव्हा कथा नव्हती, कथा आपली इथे. बडवे पांडुरंगाची पूजा करायला येतात, चला लवकर. आणि मग पांडुरंग तसेच पळाले मंदिरामध्ये, पुजाऱ्यांच्या भीतीनं पळाले, सेला विसरून गेले, हार विसरून गेले आणि उभा राहिले विटेवर असे कटेवर हात ठेवून. पुजाऱ्यांनी, पंडा पुजाऱ्यांनी पाहिलं, अरे काय झाले?
गळ्यात नवरत्नाचा हार नाही, शेला नाही, चोरी केली कोणीतरी. चोरी चोरी चोरी, जिकडे तिकडे सगळ्या पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या तर चमचम प्रकाश पडलाय, नवरत्नाचा हार. अरे पंडा पुजाऱ्याला सांगितलं, ती जनाबाई ना मोठी भक्तीचा दिखावा करते, तिच्या घरात आहे म्हणे, तिने चोरी केली. सगळेचे सगळे तिच्या घरी. घाई घाई देव तिची वाकड घेऊन आले होते. मग तर त्यांना सबूतच मिळालं, अरे वाकड आहे जनाबाईची ही गुदडी. सगळे जनाबाईच्या घरावर मोर्चा, हिचं घर जाळून टाका. लोक चांगले आहेत ना तोपर्यंत ठीक आहे, विरोधात गेले ना मग मोठा अवघड आहे, लय डेंजर असतात बाबा. जी लोक चांगली तीच विरोधात मोठे कठोर होतात. सगळे लोक कोणाच्या हातात काठी, कोणाच्या हातात घर जाळण्याचं सगळं सगळं. कोणी म्हणतं अरे हिला जिवंत ठेवू नका, फसावर द्या. सहमतीनं ठरलं, हिला जिवंत मारायचंय, चोरी केली, भगवंताची चोरी केली आहे. इथपर्यंत ठीक आहे हो. जनाबाईला विचारलं शेवटची काही इच्छा? जनाबाई म्हटले आहे ना, थोडस बोलायचं एक जणाला, दोन शब्द फक्त ऐकायचे तुम्हाला. हा, जनाबाई म्हटली मला बोलायचंय. हा बोल, काय म्हणायचंय तुला? मग जनाबाईने त्या विठ्ठलाला आवाज दिला,
ओ दासी जनीचा तू my बाप, अशी तो करण्याचे नाही केले पाप.
जय हो जय हो पांडुरंगा पंढरीनाथा,
दासी जनीचा तू my बाप, तुझे चोरी करण्याचे नाही केले पाप.
जय हो
द्यावे जाणोनी हे सत्वरी, आळ चोरीचा माझ्यावरी हो. वव्या गावोनी स्वरात दासी जनीच्या घरात, वव्या गावोनी स्वरात दासी जनीच्या घरात, जाईन धरिले पट श्री हरी, आळ चोरीचा माझ्यावरी हो.
श्री राधे, जय हो
आळ चोरीचा माझ्यावरी हो, आळ चोरीचा माझ्यावरी हो.
ओ असा कर पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी केलास देवा.
जय हो
हो असा कार पांडुरंगा केलास कावा, विसरून गेलास देवा.
हे पांडुरंगा, हे पंढरीनाथा.
गेलास का
चोरीचा माझ्या भरी हो, आड चोरीचा माझ्या भरी हो.
श्री राधे हरी शरण, हे मेरे प्यारे दयाघन.
श्री राधे.
गावकरी पुजारी मजल दे
असा रे पांडुरंगा माझ्या मुळावर, हो गावकरी मज दे तुळावर.
जय हो. जनाई रडते, टाहो फोडते पांडुरंगाला. हे पांडुरंगा, माय बापा.
ओ माय बापा.
असा कार पांडुरंगा माझ्या कुळावर, गावकरी पूजा रे मंगळ सोळावर, मोठी केली तुझी जादूगरी, आळ चोरीता
माझ्यावरी, आळ चोरीता माझ्यावरी, आळ चोरीता माझ्यावरी, आळ चोरीता माझ्यावरी, आळ चोरीता माझ्यावरी, आळ चोरीता माझ्यावरी, आळ चोरीता माझ्या.
जनाईसाठी पांडुरंग अनेक वेळेस धावत आले. ज्याचं कोणीच नाहीये त्याचं पांडुरंग, ही त्याची कृपाळुता, ही त्याची उदारता. शुकदेवांना ऐकली, धावत धावत आले. मला त्याचं चरित्र ऐकायचं, त्याच्या कथा ऐकायची आहे. 9000चे श्लोक, 18,000 श्लोक शुकदेव बाबांना श्री व्यासजीनं प्रदान केले. त्याच श्री शुकदेवजीनं ही कथा ज्या परीक्षितीला सांगितली, श्रीमद भागवताच्या प्रथम स्कंदामध्ये परीक्षितीच्या जन्मकर्माची कथा पाहायला मिळते. ज्याला भागवत ऐकायला मिळालं त्याचं खूप पुण्य असतं, पण ज्याच्यामुळेच मिळालं तो साधारण नाहीये. त्याला आईच्या गर्भातच देवाचं दर्शन झालेलं आहे. भागवत म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचं स्वरूप आहे, शब्दरूपी वाङ्मयी मूर्ती आहे भगवंताची. भागवत साधारण नाहीये, एक वस्तू, पदार्थ, पुस्तक, किताब नाहीये ही. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, गीते वेधी मनपूर्ण, अनन्य होता या शरण, खचित टळले जन्म मरण, त्रिताप जाती चिरई शांती, नातही वदती कृष्णपदी ठेवू माथा, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नोहे हा साक्षात श्रीकृष्ण. हा ग्रंथ नाही, कृष्ण आहे. हे साधारण नाहीये. आणि याच्या सेवेकरता आपण इथं आलोय. इथे येऊन कथा नाही ऐकली तर काहीच उपयोग नाही. इथे सगळ्यात महत्वाचे कथा, त्याची कथा त्याच्याच दरबारात ऐकायची आपल्याला. 7 दिवस त्याचीच कथा त्यांच्याच दरबारात. आहा, किती सुंदर योग आहे.
परीक्षितीच्या जन्मकर्माची कथा पांडवाच्या वंशापासून सुरू होते. पांडवाचा मुलगा आहे अभिमन्यू. अभिमन्यूची पत्नी ती अगोदर अर्जुनाची शिष्या राहिलेली आहे. विराट राजाची मुलगी उत्तरा आणि तिच्या गर्भामध्ये पांडवाचा शेवटचा अंश परीक्षिती विराजमान आहे. महाभारताचं जेव्हा युद्ध संपलं होतं तेव्हा संपल्याच्या नंतरही ज्यांनी बाणाचा प्रयोग केला तो साधारण बाण नाही, साधारण अस्त्र नव्हतं, ते तप्त बाण होता, लोहाचा तप्त बाण, ज्याला ब्रह्मास्त्र म्हणतात, ज्या अग्नी ओकतो. अभिद्रवति मामीश शरस्तप्ताय सो विभो कामं दहतु माम नाथ मामे गर्भो निपात्यताम. जेव्हा तो ब्रह्मास्त्राचा प्रयोग गर्भावरती झाला तेव्हा घाबरली उत्तरा, कोण रक्षा करील? तेव्हाही तिला लक्षात आलं त्याच्याशिवाय कोणी रक्षा नाही करणार, कोणी नाहीये त्याच्याशिवाय. आणि मग उत्तरेनं तिथेही भगवंताची स्तुती दोन श्लोकात केली. जरा हात जोडा की पाहि पाहि महायोगी म्हणा,
पाहि पाहि महायोगी
देव देव जगत्पते,
देव देव जगत्पते,
नान्यं त्वद्भयं पश्य,
नान्यं त्वद्भयं पश्य,
यत्र मृत्यु परस्परं,
यत्र मृत्यु
अभिद्रवति मामीश,
अभिद्रवति मामीश,
शरस्तप्ताय सो विभो,
शरस्तप्ताय सो विभो,
कामं दहतु मां नाथ,
कामं दहतु मां नाथ,
मामे गर्भो निपात्यताम,
मामे गर्भो निपात्यताम.
एखाद्या मातेचा गर्भावर संकट येत असेल, गर्भस्थ मातेचा, तर गर्भावर संकट येत असेल तर हे दोन मंत्र आहेत पहा, खूप शक्तिशाली आहेत की जे आईच्या त्या गर्भशिशूची रक्षा करतील, गर्भस्थ शिशूची रक्षा करतील. असे अद्भुत दिव्य दोन मंत्र आहेत, श्रीमद भागवताचे मंत्र आहेत. उत्तरेण गायले, भगवान सूक्ष्म रूप घेऊन नासिकेच्या माध्यमातून गर्भामध्ये पोहोचले, बालकाची रक्षा केली, आईच्या गर्भात दर्शन दिलं आणि त्याच बालकाचं नाव आहे महाराज परीक्षिती. बोलो प्यारसे राधे राधे.
ज्याला देवाने जरी दर्शन दिलं ना, लक्षात घ्या, देवाने जरी दर्शन दिलं पण कधी कधी अपराध होऊ शकतो माणसाकडून. अपराध होणं महत्वाचं नाही, अपराधातून बाहेर येणं महत्वाचं आहे. चूक होणं महत्वाचं नाही, चूक कोणाकडून नाही होणार. संताचा अपराध करणं सगळ्यात मोठं कठीण. तुम्ही देवाचा अपराध करा, माफ होईल, पण संत महापुरुष सद्गुरूचा जर अपराध कराल ना, तर तिथे तुम्हाला देवही कधी माफ करणार नाही. बाकी लक्ष नाही करणार देव माफ. संत सद्गुरू महापुरुषाचा अपमान. आणि परीक्षितीच्या जीवनात हाच अपराध झाला होता. एक साप पडलेला एका साधूच्या गळ्यात टाकलं. त्याच्या शिष्यानं पाहिलं शृंगीनं, अरे माझ्या गुरु महाराजाच्या गळ्यात साप, शाप दिला, सातव्या दिवशी मरशील, तक्षक नावाचा साप चावेल. आला घरी परीक्षित, त्याला कळालं हे सगळं. आणि मग कळालं, अरे माझ्या वंशामध्ये परंपरा आहे साधू संतांची सेवा करण्याची, साधू संतांची पूजा अर्चा करण्याची, मी अपमान केला. एखाद्याने चूक केल्यावर आपण काय म्हणतो? कल्पना करा, चूक झाली तुमच्याकडून, काय असतं? सॉरी, बरोबर? काय म्हणणार तुम्ही? मला माफ करा, माझं चुकलंय, बरोबर? नाही, चूक केल्यावर माफी कधीच मागायची नाही. परीक्षितीकडून शिका. परीक्षितीनं ज्यांचा अपराध केला त्यांच्या चरणावर साष्टांग जाऊन दंडवत घातला. महाराज, मी तुमचा अपराधी आहे.